नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीत सकाळच्या सत्रातील लिलाव कव्हर करण्यासाठी. आज गुरुवार पाच सप्टेंबर. चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काय भाव गेला का दादा?
एक्केचाळीस.
कुठला आहे कांदा?
मायवाडा.
मायवाडा. किती कांदा आहे अजून?
अजून तीन चार दुकान आहे.
एकदम चांगली साईज आहे या कांद्याला आणि कलर पण एकदम चांगला आहे. काय भाव गेला काका? बेचाळीसशे वीस सव्वीस. कुठला कांदा आहे? मायवाडा. किती कांदा आहे अजून? काय भाव गेला दादा?
त्रेचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
मुल्हेर माळेवाडा.
किती कांदा आहे अजून?
आहे ना अजून सात आठ दहा.
तुमचा काय भाव गेला?
त्रेचाळीस एकाहत्तर.
कुठला कांदा?
निमपाडा.
निमपाडा. व्हरायटी व्हरायटी कोणती व्हरायटी?
सीमांचा.
सीमांत. काय भाव गेला?
बेचाळीस दहा.
कुठला कांदा?
अंतापूर.
अंतापूर. व्हरायटी?
व्हरायटी करतो बियाणे.
घरगुती. किती कांदा आहे?
अजून आहे दहा एक ट्रॅक्टर.
काय भाव गेला काका?
बेचाळीस.
कुठला कांदा?
राजूरवाडी.
दादा काय भाव गेला कांदा? बेचाळीस. कुठला कांदा आहे? काय भाव गेला?
साडे एक्केचाळीस.
कुठला कांदा?
बागबारी.
काय भाव गेला? एक्केचाळीसशे साठ. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर. व्हरायटी कोणती?
सरसरचे.
प्रसाद. कांदा किती अजून?
कांदा आहे ना आणखी सात आठ ट्रॅक्टर.
काय भाव गेला दादा?
एक्केचाळीस पासष्ट.
एक्केचाळीस पासष्ट. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर. किती आहे अजून कांदा?
आहेत अजून तीन चार.
तीन चार आहे का? काय भाव गेला दादा? चार हजार दहा. कुठला कांदा? सुकापूर. किती कांदा आहे अजून? दोन एक ट्रॅक्टर आहे का? काय भाव गेला?
त्रेचाळीसशे रुपये.
कुठला कांदा?
त्रेचाळीस ऐंशी.
त्रेचाळीस ऐंशी. कुठला आहे कांदा?
सुकापूर.
सुकापूरचा आहे.
कळवण.
किती कांदा आहे अजून?
चार एक ट्रॅक्टर आहे का? काय भाव गेला?
चार हजार.
कुठला आहे कांदा?
नवापूर.
नवापूरचा आहे का? व्हरायटी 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 कोण?
हा बरोबर. रेड फोर.
रेड फोर आहे का?
हा.
कांदा किती अजून?
आणखी दहा ट्रॅक्टर.
काय भाव गेला?
एकोणचाळीस चार.
कुठला आहे कांदा?
दुधखेड.
दुधखेड.
हा.
व्हरायटी घरचा आहे का?
घरचं आहे, घरचं. हा, घरचं.
किती कांदा आहे अजून?
काय नाही, आहे पाच सहा ट्रॅक्टर.
काय भाव गेला?
ना.
काय भाव गेला?
एक्केचाळीस रुपये दोन.
एक्केचाळीस रुपये आणि दोन.
दोन.
कुठला कांदा?
वडनेर बैर.
वडनेर. काय भाव गेला?
बेचाळीस.
पंचेचाळीस बेचाळीस.
बेचाळीस.
कुठला आहे कांदा?
मोपाडा पोरगाव.
मोहपाडा. व्हरायटी माहिती आहे? कुठली व्हरायटी?
मार्चा.
प्रशांत. काय भाव गेला दादा? एक्केचाळीस. कुठला कांदा?
मोपाडा.
मोहपाडा. कुठला आहे कांदा?
मोपाडा.
काय भाव गेला?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे.
त्रेचाळीस पंचवीस.
व्हरायटी कोणती?
हा.
व्हरायटी
पुन्हा.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला? कुठला आहे कांदा? काय भाव गेला दादा?
त्रेचाळीसशे सत्तर.
कुठला आहे कांदा?
नांदुरी.
नांदुरी. व्हरायटी कोणती?
प्रसाद.
प्रशांत.
प्रसाद.
प्रसाद आहे. किती कांदा अजून?
आणि चार पाच
काय भाव गेला?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. कुठला कांदा? नांदुरीच.
काय भाव गेला?
काय भाव गेला?
चार हजार पंच्याहत्तर.
चार हजार पंच्याहत्तर. कुठला कांदा आहे? नांदुरीचा. काय भाव गेला?
हा.
काय भाव गेला? कुठला कांदा?
हा, पटावा.
मोठा. काय भाव गेला दादा?
चार हजार बारा.
चार हजार बारा. कुठला कांदा? सटाणा. व्हरायटी कोणती? घरचं आहे. काय भाव गेला दादा?
चार हजार एक्क्याण्णव.
कुठला कांदा?
बोरगाव.
व्हरायटी?
एलोरा.
एलोरा. किती कांदा आहे अजून?
आहेत ना सात आठ.
काय भाव गेला?
एक्केचाळीस पंचवीस.
एक्केचाळीसशे पंचवीस. कुठला कांदा?
मोरगाव.
मोरगाव.
काय भाव गेला?
चाळीस.
चाळीस ना? चार हजार. कुठला कांदा? सुरगाणा. काय भाव गेला?
बेचाळीसशे.
कुठला आहे?
मागे तुझी.
मांगी तुम्ही. मित्रांनो, हा सुपर गोल्टी आहे. चला बघूया काय भाव गेला. काय भाव गेला?
बेचाळीसशे.
मांगी तुम्ही.
मागे तुझी.
काय भाव गेला? कुठला कांदा? मांगी तुंगी.
मागे तुम्ही.
कोणती व्हरायटी माहिती?
काय घरचंच बियाणं.
घरचं आहे का? किती कांदा आहे अजून?
अजून चार पाच ट्रॉले.
चार पाच ट्रॉली. काय भाव गेला?
एकोणचाळीसशे.
एकोणचाळीस. मांगी तुंगीच
हा, मागे.
व्हरायटी घरगुती.
हा, घरगुती.
काय भाव गेला?
चार हजार.
चार हजार. कुठला कांदा? कळवण. काय भाव गेला शेठ?
एकेचाळीसशे साठ.
एक्केचाळीसशे साठ. कळवण.
हा.
व्हरायटी?
प्रसाद.
प्रसाद.